हा गणेशोत्सव सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर्याचा जावो आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेस वेळेसपासनं तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाइज होऊन कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो पण गमतीचा भाग वेगळा आहे हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे आप आपल्या सगळ्यांना माहिती आहे है की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहे ते आपले विघ्नहरतायत त्यामुळे विघ्नहरता आपल्या देशावर आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोन समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देऊत अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करू तमाम भारत के और दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता श्री गणपती ये विघ्नहर्ता है वे सभी के विघ्नों को हरे हमारे देश के सामने प्रदेश के सामने जन जन के सामने जो विघ्न है उन विघ्नों को हरने की शक्ति श्री गजानन गणपति हमें दे ऐसी में उनसे प्रार्थना करता हूं और बड़े हर्षोल्लास के साथ हम इस पर्व को मनाए और मनाते समय कानून व्यवस्था का भी ध्यान रखें दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच गणेश होतोय सगळ्या ठिकाणी जास्त मुळामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जे काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे मंडळांना एसओपी दिलेले आहेत मंडळांसोबत ते एसओपी पाहता की नाही या संदर्भात चर्चा केलेली के आहे मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे त्याच्यामुळे लोक येतात ऑपरेशन सिंधूर नंतर जी काही वल्नरिटी एक काही काळ असते त्याचा ते विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन्स ज्या त्या घेतल्या सर स्वदेशीचा प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं पाहायला मिळत तुम्ही ज्या पद्धतीने तो उप्रेशा, तो उप्रेशा, तो आपल्या प्रधानमंत्री मोदी यांनी अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्याचसोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी हे देखिल आपल्याला पाहिला मी ते ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे जो अपील की थी ऑपरेशन सिंदूर के बाद की स्वदेशी लेकर आए और खास करके टैरिफ के बाद तो प्रधानमंत्री ने कहा था ज्यादा से ज्यादा संख्या में भारत में चीजें बने और भारत से तो देखिए आज मुंबई और महाराष्ट्र में गणेशोत्सवों में आत्मनिर्भर भारत और स्वदेशी का बोलबाला दिख रहा है और ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आवाहन किया था उसके ऊपर लोगों ने उसको एक जन आंदोलन के रूप में स्वीकारा है लेकिन हमारे भारतीय बाजार को कितने स्ट्रांग नजर आते हैं महाराष्ट्र किस तरह से स्ट्रॉन्ग नजर आता है देखिए जब एक रास्ता बंद होता है तो कई रास्ते खुलते हैं हमारी नज़र भी पहनी होती है हमारी नज़र भी विस्तृत होती है इसलिए कई रास्ते खुलेंगे और हम लोग इस को चुनौती अवसर के रूप में मेमाल करेंगे यही प्रधानमंत्रीजीने गणेश उत्सव आहेत दोघाही भाऊ एकत्र आहेत निवडणुकीच्या दृष्टीने देखील कुठंतरी पाऊल मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत ते एकत्रितच राहावेत अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना अरे एखाद्या दिवशी राजकारण सोडून द्या आज विघ्नहर्त्याचं बोलू आपण काय राजकारण देशातलं पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की जी रूम करते आम्ही असं ठरवलं आहे की वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही वॉर रूम उघडली आहे शंभर रिफॉर्म्स करायचं आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातनं इज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातनं आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे लॉजिस्टिक्सची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत आपल्या ज्या उत्पादन महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा